पटाईत ऐकूयात काही ठळक घडामोडी. बँकेतल्या ठेवींना अधिक विमा संरक्षण देण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. त्याला मंजुरी मिळाल्यानंतर गैरव्यवहारांमुळे बँक खात्यात पैसे अडकून पडलेल्या खातेदारांना अधिक रक्कम काढता येईल. वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागराजू यांनी आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. सध्या DICGC मार्फत 5 लाखापर्यंतच्या ठेवी परत मिळतात. MSMEना यंत्रसामग्री किंवा उपकरणं खरेदी करण्यासाठी 100 कोटी रुपयांपर्यंत तारणमुक्त कर्ज देणाऱ्या म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजनेची सुरुवात आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते झाली. यावेळी या योजनेच्या पात्र MSMEना मंजुरीपत्राचं वितरण सीतारामन यांनी केलं. राजधानी नवी दिल्लीत आज पहाटे 5 वाजून 36 मिनिटांनी भूकंपाचे झटके बसले. त्याची तीव्रता 4 रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली. भूकंपाचा केंद्रबिंदू दिल्लीजवळ धौलकुवा इथं जमिनीच्या खाली 5 किलोमीटरवर होता. यात जीवित अथवा वित्तहानी झाल्याचं वृत्त नाही. गेल्या 8 सत्रांपासून देशातल्या शेअर बाजारात सुरू असलेली घसरण आज थांबली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज 58 अंकांनी वधारला आणि 75,997 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 30 अंकांची वाढ नोंदवत 22,959 अंकांवर बंद झाला. महिला क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये दिल्ली कॅपिटल्सचा सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूशी वडोदरा इथल्या कोटांबी स्टेडियमवर आज संध्याकाळी 7:30 वाजता होणार आहे. काल झालेल्या सामन्यात गुजरात जायंट्सनं UP वॉरियर्सचा 6 गडी राखून पराभव केला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 7 वाजता. नमस्कार.